धुळे जिल्ह्यात किती गड किल्ले आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? जर तुम्हाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धुळे जिल्ह्यातील वीस गड किल्ल्यांचे नावे सांगितले आहेत. अशाच अपरिचित गड, किल्ले, कोट, गडी, सरांची नावे व ठिकाण तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. अशाच ऐतिहासिक गड किल्ल्यांच्या माहितीसाठी गड किल्ले दर्शन ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. थाळनेर किल्ला, गाव थाळनेर, तालुका शिरपूर. कोडीत किल्ला, गाव कोडीत, तालुका शिरपूर. करवंद गडी, गाव करवंद, तालुका शिरपूर. श्यामगड, जवळचे गाव आमोदे, तालुका शिरपूर. दरबारगड, जवळचे गाव मालपूर, तालुका शिंदखेडा. रंजाणे गडी, गाव रंजाणे, तालुका शिंदखेडा. शिंदखेडा गडी, तालुका शिंदखेडा, बुराई नदीच्या काठावर ही गडी आहे. चिलाणे गडी, गाव चिलाणे, तालुका शिंदखेडा. दोंडाईची गडी, गाव दोंडाईचा, तालुका शिंदखेडा. भामेर किल्ला, गाव भामेर, तालुका साक्री. रायकोट किल्ला, जवळचे गाव कोंडाईबारी, तालुका साक्री. पानखेडा गडी, जवळचे गाव सुकापूर व पानखेडा, तालुका साक्री. लळिंग किल्ला, जवळचे गाव लळिंग, तालुका धुळे. सोनगीर किल्ला किंवा सुवर्णगिरी किल्ला, जवळचे गाव सोनगीर, तालुका धुळे. रामगड, जवळचे गाव सडगाव व हेंगाळवाडी, तालुका धुळे. लांबकानी गडी, गाव लांबकानी, तालुका धुळे. नंदाने कोट, गाव नंदाने, तालुका धुळे. नाणे गडी, गाव नाणे, तालुका धुळे. शिरूड गडी, गाव शिरूड, तालुका धुळे. सीताने गडी, गाव सीताने, तालुका धुळे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.